श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असे म्हणतात. ज्या घरामध्ये भगवान शंकरांची पूजा केली जाते त्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम वास करते अशी मान्यता आहे. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरांसारखा दुसरा पर्याय हा असू शकत नाही. भक्ताने महादेवाची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्रांचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकरांच्या अनेक मंत्रांचा जप देखील करू शकता. शंकरांच्या पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालीही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाणी अर्पण करून पूर्ण करू शकतात. पण त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत, प्रत्येक शिवभक्ताने नेहमी पाळावे. महाशिवरात्रीला शंकराची पूजा करताना काही गोष्टी टाळणे आवश्यक आहे. भगवान भोलेनाथ हे नावाप्रमाणे साधे भोळे आहे. भगवान शंकर भक्तांच्या साध्या पूजेनेही लवकर प्रसन्न होतात. पण आपल्याला या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाही की ज्यामुळे आपल्याला त्याचा पुढे जाऊन दुष्परिणाम हा भोगावा लागेल. भगवान शिवाला प्रसन्न करणे सोपे असले तरी त्यांचा क्रोधही तितकाच घातक आहे. त्यामुळे शिवपूजा करताना सावधगिरी बाळगणे गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला भगवान शंकरांच्या रोषाला सामोरे जावे लागू शकते. तर कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ व हर हर महादेव लिहायला विसरू नका. भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. शास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये शंखाचा वापर करू नये. भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. शंखचूड भगवान विष्णूंचा भक्त होता. शंख शंखचूड राक्षसाचे प्रतीक आहे, त्यामुळे त्याचा वापर पूजेमध्ये करू नये. शास्त्रानुसार शंकराला कुंकू कधीही वाहू नये, कारण कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. शिवलिंगावर कधीही हळद देखील वाहू नये. शंकराच्या पिंडीवर कधीही नारळ पाण्याचा अभिषेक करू नये, कारण नारळ हा लक्ष्मी देवीचे प्रतीक असल्याचं मानलं जातं. त्यामुळे आपण नारळ पाणी हे कधीही अर्पण करू नये. तसेच भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध बाधित होतं, ज्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. तुम्ही दुसरे भांडे वापरा, पण तांब्याचे भांडे हे चुकूनही वापरायचे नाही.
शंकरांच्या पिंडीवर तुटलेला तांदूळ, अक्षता या कधीही वाहू नये. हे देखील अशुभ मानले जाते. तुम्हाला तांदूळ अर्पण करायचेच असेल तर अख्खा तांदूळ हा पिंडीवरती अर्पण करावा. धार्मिक नियमानुसार शंकराची पूजा करताना कधीही तुळस वापरू नये. पौराणिक कथानुसार शंकराने तुळशीचा नवरा जालंधर राक्षसाचा अंत केला होता. त्यामुळे तुळशीने शंकराला आपल्या औषधी गुणधर्माचा लाभ होणार नाही असे जाहीर केले होते. त्यामुळे शिवशंकरांना तुळस ही कधीही अर्पण करू नये. भगवान शंकरांची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा कुंकवाचा टिळा लावू नका. भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे अतिउत्तम मानले जाते. पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि परत या. ज्या लोकांनी भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी तर हे आवर्जून लक्षात ठेवावे. विवाहित महिलांनी भगवान शंकरांची पूजा करताना 7 वेळा प्रदक्षिणा ही घालावी, परंतु अविवाहित महिलांनी शिवाची प्रदक्षिणा फक्त 1 वेळा घालावी आणि विवाहित आणि अविवाहित महिलांनी ही प्रदक्षिणा अर्धीच घालायची आहे. पूर्ण प्रदक्षिणा कधीही करू नये. भगवान शिवाला पांढऱ्या रंगाची फुले खूप आवडतात. अशा स्थितीमध्ये त्यांच्या पूजेमध्ये पांढरे फूल अर्पण करावे, परंतु चुकूनही केतकीचे फूल आपण त्यांच्या पूजेमध्ये अर्पण करायचे नाही. शिवपूजेत रोळी किंवा शेंदूरचा तिलक लावू नये. शिवाला तिलक लावायचा असेल तर चंदनाचा तिलक लावावा. चंदनाचा तिलक खूप शुभ मानला जातो. कोणत्याही पूजेत किंवा उपवासाच्या वेळी महिलांनी केस धुणे आवश्यक असले तरी तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर या दिवशी केस धुणे टाळावे. तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर एक दिवस अगोदर तुम्ही केस हे धुवावे. त्यानंतर भगवान शंकरांची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जाईल. काळे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा कधीही करू नये. असे केल्याने भगवान शिव कोपतात असे मानले जाते. शिवाची पूजा नेहमी पांढरे आणि धुतलेले कपडे घालूनच करावी. भगवान शंकरांची पूजा करताना दिशांची विशेष काळजी घ्यावी. औदारणी शिवाकडून इच्छित आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नेहमी पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून पूजा ही आपण केली पाहिजे. जर तुम्ही भगवान शिवाच्या पूजेमध्ये भगवान शिवाची आवडती वस्तू म्हणजेच बेलपत्र अर्पण करत असाल तर नेहमी त्याच्या देठाचे टोक तोडूनच अर्पण करा, ज्याला वज्रभाग असे म्हणतात. त्यासोबतच या बेलपत्राचा गुळगुळीत भाग खाली आणि खडबडीत भाग वरच्या बाजूला ठेवावा. शिवाच्या पूजेमध्ये कधीही फाटलेल्या बेलाची पाने ही अर्पण करू नये. भगवान शिवांच्या पूजेत जप करावयाच्या मंत्राचेही स्वतःचे विधान आहे. शिवमंत्राचा जप नेहमी रुद्राक्षाच्या माळेने करावा. जप करताना नेहमी गोमुखीमध्ये रुद्राक्षाची जपमाळ ठेवावी आणि ती कोणाला दिसणार नाही याची काळजी घ्यावी. ज्याप्रमाणे श्री हनुमानजीची पूजा केल्याशिवाय परात्पर भगवान श्रीरामाची कृपा वर्षा होत नाही, त्याचप्रमाणे नंदीची पूजा केल्याशिवाय तुमची शिवसाधना अपूर्ण आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला भगवान शंकरांचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर जेव्हा तुम्ही कोणत्याही शिवालयात किंवा घरात शिवाची पूजा कराल तेव्हा त्यांच्या सवारी नंदीजीची पूजा करायला विसरू नका आणि शक्य असल्यास या दिवशी एखाद्या बैलाला हिरवा चारा जरूर खाऊ घालावा. शिवलिंगाला अर्पण केलेल्या कोणत्याही गोष्टी सेवन करू नका. महादेवाला अभिषेक कमळ किंवा कोणत्याही कलशामधून करा. जलाभिषेकासाठी चुकूनही आपण शंख हा वापरायचा नाही. या दिवशी कोणाचीही फसवणूक करू नका, तसेच कोणाचाही अपमान करू नका. महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करण्याला विशेष महत्त्व आहे, म्हणून रात्री मणका ताठ ठेवून बसून महादेवाचे ध्यान केले पाहिजे. यामुळे भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. प्रदोष काळात शिवलिंगाची पूजा केली गेली तर ती चांगली मानली जाते. असे मानले जाते की प्रदोष काळात भगवान शिव स्वतः शिवलिंगात वास करतात. सूर्यास्ताच्या 1 तासापूर्वी आणि सूर्यास्तानंतर सुमारे 1 तास हा प्रदोष काळ मानला जातो. त्यामुळे या काळात तुम्ही पूजा ही आवर्जून करा, तुमची इच्छा ही पूर्णच होईल. बेलपत्र आणि धोत्रा अर्पण केल्याने देखील महादेव खूप आनंदी होतात. बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय अवश्य लिहा. त्याचबरोबर त्यांना अक्षत देखील अर्पण करा. शास्त्रानुसार दूध हे सात्विक मानलं जातं. मान्यता आहे की शिवलिंगावर दूध चढवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सोमवारी दुधाचं दान केल्याने चंद्रमा मजबूत होतो. शिवजींच्या रुद्राभिषेकात दुधाचा विशेष प्रयोग केला जातो. पूजेच्या वेळी महादेवाला पांढरी फुले अर्पण करा. महादेवाला आग फुले अर्पण करणे खूपच शुभ मानले जाते. शक्य असल्यास पूजेच्या वेळी स्वतः लाल किंवा पांढऱ्या रंगाचे तुम्ही कपडे हे आवर्जून घालावे. शंकरदेव हा कल्याणकारी समजला जातो. तो सदैव भक्तांचे संकटातून रक्षण करण्यासाठी असतो. शंकराला ज्या गोष्टी अत्यंत प्रिय असतात त्या अर्पण केल्याने महादेव हे लवकर प्रसन्न होतात. हिंदू धर्मात धार्मिक कामात जसं की पूजा अर्चा आणि इतर शुभ कार्यात केसर वापरले जाते. केसर शंकराला प्रिय असते. केसराचे दूध शंकराला वाहून तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकता. ज्या लोकांना शारीरिक समस्या किंवा अन्य काही समस्यांचा सामना करावा लागतोय त्यांनी शंकराला मध अर्पण केलं पाहिजे. शंकराला मध अर्पण केल्याने तुमच्या समस्या दूर होतात. चंदन शंकराला खूप आवडते. चंदन अर्पण केल्याने व्यक्तिमत्व आकर्षक होते. मागितलेल्या इच्छा देखील पूर्ण होतात. शास्त्रानुसार बेलपत्राचे विशेष महत्त्व आहे. बेलपत्राला महादेवाचा तिसरा डोळा म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे शंकराला बेलपत्र अर्पित करणं देखील अत्यंत शुभ असतं. तुम्हाला जर या दिवशी 4 पान असलेलं बेलपत्र मिळालं किंवा 5 पान असलेलं बेलपत्र मिळालं तर तुम्ही ते आवर्जून शिवशंकरांच्या मंदिरामध्ये अर्पण करा. या बेलपत्राने तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होतात. व्हिडिओ आवडला असेल तर हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.